आजच्या या व्हिडिओमध्ये आपण समस्येनुसार मंत्र जाणून घेणार आहोत. म्हणजे तुमची आर्थिक समस्या आहे तर तुम्ही कुठला मंत्र जप करायला पाहिजे, तुमची शारीरिक समस्या आहे तर कुठल्या मंत्राचा जप करायला पाहिजे, किंवा तुम्हाला एखादी मानसिक समस्या आहे तर तुम्ही कुठला मंत्र जपला पाहिजे, ते आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. चला तर सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, आजच्या व्हिडिओत जे मंत्र आपण बघणार आहोत ते सगळे भगवान शिवशंकरांशी संबंधित आहेत. शिवशंकरांचेच वेगवेगळे मंत्र आहेत आणि त्या मंत्रांचं काय फल आहे किंवा त्या मंत्रांच्या जपानी नक्की काय लाभ व्यक्तीला होतो ते बघणार आहोत. सुरुवात करूया. पहिला मंत्र जो सगळ्यांना माहिती आहे तो म्हणजे षडाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय. भगवान शिवशंकरांचा हा अतिशय प्रसिद्ध आणि विश्वव्यापी असा मंत्र आहे. हा मंत्र अत्यंत प्रभावी आहे आणि शीघ्र फलदायी मंत्र आहे. या मंत्राला आध्यात्मिक महत्त्व आहे. भगवान शिवशंकरांचा हा 6 अक्षरांचा मंत्र असल्याने याला षडाक्षरी मंत्र असं म्हटलं जातं. भगवान शिवशंकरांच्या या मंत्र जपाने काय लाभ होतो? मनशांती मिळते, आत्मिक आनंद होतो. आध्यात्मिक उन्नतीसाठी हा शिवषडाक्षरी मंत्र नित्य जपावा असं सांगितलं जातं. हा मंत्र रुद्राक्षाच्या माळेनेच जपावा. हा तुम्ही रोज 108 वेळा नित्य शिवसेवा म्हणून जपू शकता. या मंत्राच्या रोज नित्य जपाने माणसाची आध्यात्मिक उन्नती होते, मनशांती मिळते. जर तुम्ही अस्वस्थ असाल, मनामध्ये शांती नसेल, समाधान नसेल, काहीही केलं तरी मन शांत होत नाही असा अनुभव तुम्हाला येत असेल तर या मंत्राचा रोज 108 वेळा जप करायला सांगितला जातो. हा मंत्र म्हणायला सोपा आहे आणि कोणीही म्हणू शकतं. हा मंत्र जप तुम्ही तुमच्या घरात करू शकता किंवा शिवमंदिरात जाऊनही करू शकता. सोमप्रदोष काळात या मंत्राचा जप करून खडीसाखरेचं दान केल्यास चांगली अनुभूती येते असंही म्हटलं जातं. आता वळूया दुसऱ्या मंत्राकडे. दुसरा मंत्र म्हणजे शिवगायत्री मंत्र. ओम महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो शिव प्रचोदयात. हा मंत्र तुम्ही कदाचित ऐकला नसेल. हा शिवगायत्री मंत्र आहे. भगवान शिवशंकरांचा हा अत्यंत महत्त्वाचा मंत्र आहे. या मंत्राच्या जपाने लाभ काय होतो ते आधी बघूया आणि मग कसा याचा जप करायचा ते बघूया. शिवगायत्री मंत्राच्या जपाने भगवान शिवशंकर ग्रहपीडेपासून भक्तांचं रक्षण करतात. तुम्हाला जर कुठल्या प्रकारची ग्रहपीडा सांगितली असेल, त्यासाठी कुठल्या वेगवेगळ्या शांती पूजा करायला सांगितल्या असतील आणि तुम्हाला त्या पूजा करणं शक्य नसेल, तुमची आर्थिक परिस्थिती तशी नसेल किंवा इतर काही अडचणी असतील आणि मग आता या समस्येतून बाहेर कसं पडायचं असा प्रश्न तुमच्यासमोर पडला असेल तर या शिवगायत्री मंत्राचा जप करा.
त्यामुळे नक्कीच समस्येतून मार्ग निघतो. हा मंत्र ज्या दिवशी प्रदोष आहे किंवा खास करून सोमप्रदोष आहे त्या काळामध्ये 1008 वेळा पठण करावा, त्यामुळे चांगला अनुभव येतो. म्हणजे खास करून ग्रहपीडा ज्यांना आहे त्यांनी प्रदोष काळामध्ये सोमप्रदोष ज्या दिवशी आहे त्या दिवशी 1008 वेळा या मंत्राचं पठण करावं. भगवान शिवशंकरांचा शीघ्र फलदायी प्रभाव दाखवणारा असा हा मंत्र आहे. या मंत्राचा जप 5 मुखी रुद्राक्ष माळेने करावा. स्त्री किंवा पुरुष दोघांनाही या मंत्राचा पाठ करता येतो. हा मंत्र आपल्या घरी किंवा तुम्ही जागृत शिवमंदिरात जाऊनही करू शकता. शिवगायत्री मंत्राबरोबर 3 वेळा शिवकवच स्तोत्र पठण करावं आणि हा मंत्र जप झाल्यानंतर पांढरे तीळ दान करावेत. मंडळी, पहिला मंत्र पाहिला आपण, तो होता मनशांतीसाठीचा आणि आध्यात्मिक उन्नतीसाठीचा. दुसरा मंत्र जो होता तो ग्रहपीडेवर उपाय देणारा होता. आता जो तिसरा मंत्र आहे तो पितृपीडा नाशक शिवमंत्र आहे. म्हणजे ज्यांना पितृदोष आहे अशांनी या मंत्राचा जप करायचा आहे. मंत्र काय आहे? ओम पितृपते महादेवाय नमः. परत एकदा सांगते, ओम पितृपते महादेवाय नमः. हा मंत्र ज्यांना पितरांची पीडा आहे अशा स्त्री पुरुषांनी प्रत्येक सोमवारी जागृत शिवमंदिरात जाऊन भगवान शिवशंकरांवर जल अर्पण करत 108 वेळा पठण करावा. असं सलग 31 सोमवार करायचं आहे. त्यामुळे पितरांशी संबंधित पीडा कमी होते किंवा पितृदोष सांगितला असेल तर त्याचंही निवारण होतं. पितृदोषामुळे बऱ्याचदा मुलांच्या प्रगतीमध्ये अडचणी येतात, शिक्षणात अडचणी येतात, नोकरी व्यवसायात अडचणी येतात. अशा वेळी या मंत्राचा जप करणं लाभदायक ठरतं. आता पुढचा जो मंत्र आहे तो तुम्हाला माहिती आहे, महामृत्युंजय मंत्र. या महामृत्युंजय मंत्राचा जप केल्याने आजारी माणसाचं आजारपण बरं होतं, अपमृत्यूचा योग टळतो, त्याचबरोबर माणसाला आरोग्याची प्राप्ती होते. हा मंत्र असा आहे, ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मोक्षी यमामृतात. आपण आजारी माणसांसाठी संकल्प करूनही या मंत्राचा जप करू शकतो, त्याचाही प्रभाव दिसतो. या मंत्राचा जप 11 वेळा, 21 वेळा किंवा 108 वेळा दिवसातून एकदा तरी करावा. आजारातून आराम मिळेपर्यंत करावा. कोणताही स्त्री पुरुष आबालवृद्ध या मंत्राचा जप करू शकतात. मृत्युंजय मंत्रासोबत मृत्युंजय स्तोत्राचं पठण करणं शक्य झालं तर उत्तम. या मंत्रजपाची संख्या पूर्ण झाल्यावर साखर दान करावी. मंडळी, महामृत्युंजय मंत्र हा साधासुधा मंत्र नाही.
या मंत्राचं अनुष्ठानही केलं जातं. या मंत्राचा जप केल्याने नक्की आणखीन कुठल्या प्रकारचा फायदा होतो, लाभ होतो किंवा याचं अनुष्ठान कसं करावं किंवा या संदर्भातले नियम आहेत ते नियमही पाळायला हवेत आणि या सगळ्या संदर्भातला एक स्वतंत्र व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. त्यामध्ये फक्त महामृत्युंजय मंत्राचा जप करण्याचे नियम, तो कसा करावा, अनुष्ठान कसं करावं या संदर्भामध्ये सविस्तर सांगितलेलं आहे. तर तो व्हिडिओ नक्की बघा. आता वळूया पुढच्या मंत्राकडे. पुढचा मंत्र जो आहे तो विवाहाच्या समस्येवरचा आहे. बऱ्याच जणांचे विवाह लवकर जमत नाहीत, त्यांच्यासाठी हा मंत्र आहे. मंत्र असा आहे, ओम उमा महेश्वराय नमः. मंत्र पुन्हा एकदा, ओम उमा महेश्वराय नमः. ज्या ज्या मुलामुलींचे विवाह होत नाहीयेत किंवा विवाह जमण्यामध्ये अडचणी येत आहेत, मनासारखा जोडीदार मिळत नाहीये, त्या त्या मुलामुलींनी या मंत्राचं पठण करावं. विवाह होईपर्यंत रोज या मंत्राचा 108 वेळा जप करावा. हा मंत्र जप तुम्हाला तुमच्या राहत्या घरीच करायचा आहे, पण नित्य नियमाने रोज करायचा आहे. तर मंडळी, या मंत्रांपैकी तुमच्या समस्येनुसार कुठलाही एक मंत्र निवडा आणि ज्याप्रमाणे ज्या दिवशी त्याचा जप करायला सांगितला आहे त्या पद्धतीनेच करा. जप करताना तुमचं लक्ष जपामध्येच हवं. जप करताय, माळ फिरवताय, मनामध्ये वेगवेगळे विचार चालू आहेत असं नसावं. श्रद्धा भक्तीने मन लावून जप करा. नित्य नियमाने जप करा. त्याचबरोबर जप करत असताना बसायला खाली आसन नक्की घ्या. भगवान शिवशंकरांचे मंत्र हे रुद्राक्षाच्या माळेनेच जपावेत. त्याचबरोबर जर तुम्हाला जप करताना माळ कशी धरायची, मनी पुढे कसा सरकवायचा किंवा माळ कशी उलटायची या सगळ्या बाबतीत माहिती नसेल तर आपल्या lokmat भक्तीवर त्या संदर्भातला एक व्हिडिओ आहे ज्यामध्ये जप करून दाखवलाय, माळ कशी धरायची तेही दाखवलंय. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तोही व्हिडिओ एकदा बघा, म्हणजे त्यातूनही तुम्हाला मार्गदर्शन मिळेल. कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.